ओतूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये 20/5/2025 रोजी सकाळी 7:30 वाजता आदेश महाराज अरुण मुकणे, गणेश वाघ यांनी गुन्ह्याचा कट रचून महिला व त्याच्या पतीला पैशाचा पाऊस पडून देतो असे सांगून विश्वासघात करून 2 लाख रुपयाची फसवणूक केल्या प्रकरणी ओतूर पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. दिनांक 1/8/2025 रोजी आज अजून 2 व्यक्तींची फसवणूक करणार असल्याचे ओतूर पोलीस स्टेशनला सांगितले असता ओतूर पोलीस स्टेशनने सापळा रचून आरोपी अरुण लिखरे मुकणे राहणार वसत शेलवली अंबरनाथ, गौरव विश्वास शिंदे राहणार निमगाव सावा, राजेंद्र पद्माकर भले राहणार मोरोशी, रशीद अहमद शेख बळेगाव टोकावडा, गुरुनाथ गंगाराम वाघ खरटोड अंबरनाथ असे 5 आरोपींना मौजे खुबी येथील भांगली वस्ती येथून ताब्यात घेण्यात आले आहे. सदर गुन्ह्याचा तपास वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार संदीप लांडे हे करत आहेत. ओतूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू थाटे, पोलीस हवालदार नामदेव बांबळे, भरत सूर्यवंशी, नदीम ताडवी, शंकर कोंबळ, पोलीस कॉन्स्टेबल रोहित बोंबले, अमोल शिंदे, सतीश भोसले, आशिष जगताप, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा पुणे ग्रामीणचे सहाय्यक फौजदार दीपक साबळे, पोलीस हवालदार अक्षय नवले यांनी केले आहे. अशा आमिषांना बळी पडू नका असे आवाहन सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू थाटे यांनी केले आहे.